जरांगे पाटलांचा मोर्चा मुंबईकडे निघाला आणि महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यातले लोक आता मुंबईकडे रवाना होत आहेत. लातूर जिल्ह्यातून सुद्धा आसपास दहा हजार मराठा बांधव हे मुंबईकडे जाण्याच्या ह्या वारीमध्ये सामील होण्यासाठी रवाना झालेले आहेत. मांजरा पट्ट्यातील बहुतांशी गावं यामध्ये सामील आहेत. आणखीही काही लोक आहेत जे येणाऱ्या काळामध्ये मुंबईकडे जाणार आहेत. प्रत्येक जिल्ह्यामधून हा समाज बाहेर पडतोय आणि मुंबईच्या वारीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतोय. आरक्षण द्यावं यासाठी सरकारवरती दबाव वाढवण्यासाठी महाराष्ट्रातला मॅक्झिमम मराठा आता टप्प्याटप्प्याने मुंबईच्या वारीला निघतोय. पहिल्याच दिवशी असंख्य असे बांधव त्या ठिकाणी जमा झालेत आणि त्याप्रमाणे लातूर जिल्ह्यामधील सुद्धा मांजरा मांजरा पट्ट्यातील हे मराठा बांधव जमा झालेत. काल आणि आज मिळून म्हणजे एकोणीस आणि वीस ह्या दोन दिवसामध्ये त्या ठिकाणी दहा हजाराच्या जवळपास मराठा बांधव पोहोचले असून अजूनही बरेच लोक इथून टप्प्याटप्प्यानं पुढील भागामध्ये पोहोचण्यासाठी, वारीमध्ये सहभागी होण्यासाठी निघणार आहेत. मांजरा पट्ट्यातील काही बांधव निघाले, त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकू.
पाटील यांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानानुसार लातूर जिल्ह्यातून मुंबई वारीसाठी मोठ्या प्रमाणावर लोक निघत आहेत. परंतु काल एकोणीस तारीख आणि आज वीस आंतरवली सराटीहून निघणारी संख्या पाच ते दहा हजाराच्या आसपास आहे. कारण कालपासून वातावरण लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण बदललेलं आहे. एक जे मरगळ आलेली होती मधल्या काळात ती पूर्ण गेलेली आहे आणि प्रचंड प्रमाणावर लोक मुंबई वारीसाठी निघत आहेत. आणि मग ते वयस्कर असतील मग असतील वारकरी असतील किंवा तरुण पिढी असेल. काल आणि आज आम्हाला जे आकडा आलेला आहे ते अडीचशेच्या जवळ वाहनं निघालेले आहेत. आणि मोठे वाहनं जे आहेत, जे ट्रक वगैरे, ट्रॅक्टर, ट्रक, टँकर हे वाहन सगळे लातूर जिल्ह्यातून पुण्याकडे तेवीस तारखेला जॉईन होणार आहेत आणि हा आकडा पंचवीस हजाराच्या पुढे आहे.
वीस जानेवारीला पहिल्याच दिवशी असंख्य असे बांधव जरांगे पाटलाला जॉईन झाले. अगदी काही हजारामध्ये लोकसंख्या असेल असं वाटत होतं, परंतु पहिल्या दिवशी रेकॉर्ड ब्रेक इतके लोक यामध्ये सामील झालेत. पुढे प्रवास वाढेल तसं तसं हा मराठा समाजामध्ये सामील होणार आहे आणि महाराष्ट्रामधील सर्व लोक आता नियोजन लावून अगदी जे वाहनं काढलेत त्या वाहनामध्ये मोबाईल चार्जिंगपासून इन्व्हर्टर वगैरे लावलेलं आहे, प्यायच्या पाण्याची सोय केली आहे. म्हणजे आपलं वाहन, आपलं घर, आपल्या सर्व सोयीसुविधा त्यामध्येच, यानुसार हे लोक निघाले आहेत. मुंबईमध्ये गेल्यानंतर सुद्धा यांना त्याच वाहनामध्ये आवश्यक त्या गरजा ज्या लागतात त्या सर्व त्यामध्ये असणार आहेत. इतक्या तयारीनिशी मराठा समाज आता बाहेर पडलेला आहे. इतरही समाजांना आता राहिलेल्या लोकांनी बाहेर पडावं, ज्या गावातून लोकांनी बाहेर पडलं नाही त्यांनीही बाहेर पडावं, अशा पद्धतीचं वा आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे.